अमरावती जिल्ह्यात एक जुनं सरकारी रुग्णालय होतं. आजूबाजूचे लोक सांगत की तिथं 1980च्या दशकात मोठा आगीचा अपघात झाला होता. अनेक रुग्ण जळाले, डॉक्टर आणि नर्सेस अडकून मरण पावले. त्यानंतर ते रुग्णालय कायमचं बंद पडलं. तसं लोक तिथून जाणं टाळायचे, कारण रात्री 12 वाजल्यानंतर आत रुग्णांच्या ओरडण्याचे आवाज ऐकू येतात. लांब कॉरिडॉरमध्ये स्ट्रेचर आपोआप हलताना दिसतो आणि कधी कधी पांढऱ्या कोटातले डॉक्टरसुद्धा सावलीसारखे दिसतात असं म्हणतात. ही कथा आहे राहुल नावाच्या मुलाची. तो कॉलेजमध्ये शिकत होता आणि त्याच्या मित्रांना वेगवेगळ्या भुतांच्या जागी फिरायला जायला खूप आवडायचं. एका दिवशी त्याने ठरवलं, चला आज आपण त्या जुन्या रुग्णालयात जाऊन येऊ. लोक खोटं बोलतात का खरं ते आपल्याला कळेल. राहुलला थोडी भीती वाटत होती, पण तो नकार द्यायला तयार नव्हता. पाच मित्र एकत्र निघाले. त्या रात्री 12:30ला ते रुग्णालयाजवळ पोहोचले. दरवाजा अर्धवट तुटलेला होता. त्यात अंधारच अंधार. भिंतीवर शाईसारखे काळे डाग आणि जुनी औषधांच्या बाटल्या.